नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत शासन मान्य अल्पसंख्याक दर्जाप्राप्त मानव विकास व पुनर्निर्माण संशोधन संस्था औरंगाबाद संचालित महाराष्ट्र विज्ञान कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय. कनिष्ठ महाविद्यालयाचे नाव आहे महाराष्ट्र विज्ञान कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय. ॲड्रेस, पत्ता आहे वाळूज, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील कनिष्ठ महाविद्यालयात खालील रिक्त पदे त्वरित भरणे आहेत. तर मित्रांनो, हे कनिष्ठ महाविद्यालय आहे छत्रपती संभाजीनगर येथील आणि या कनिष्ठ महाविद्यालयात खाली दिलेल्या रिक्त पदे किंवा खाली दिलेले रिक्त पदे त्वरित भरण्यात येत आहे. रिक्त पदांचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, शैक्षणिक अर्हता, पदसंख्या आणि पदाचे स्वरूप पूर्ण वेळ किंवा अर्धवेळ. अनुक्रमांक एक, पदाचे नाव रसायनशास्त्र, विषय दिला आहे रसायनशास्त्र. शैक्षणिक अर्हता M S C B Ed, पदसंख्या एक जागा, पदाचे स्वरूप पूर्ण वेळ. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव किंवा विषय, विषय जीवशास्त्र, शैक्षणिक अर्हता M S C B Ed, पदसंख्या एक जागा आणि पदाचे स्वरूप पूर्ण वेळ. त्यानंतर आहे अनुक्रमांक तीन, पदाचे नाव भौतिकशास्त्र, शैक्षणिक अर्हता M S C B Ed, पदसंख्या एक जागा, पूर्ण वेळ. अनुक्रमांक चार, पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक, शैक्षणिक अर्हता एच एस सी बारावी, पदसंख्या एक जागा, पदाचे स्वरूप पूर्ण वेळ. अनुक्रमांक पाच, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक, शैक्षणिक अर्हता कोणत्याही शाखेतून पदवी, म्हणजेच कोणत्याही शाखेमधून पदवी झालेली असायला पाहिजे. पदसंख्या एक जागा, पूर्ण वेळ. अनुक्रमांक सहा, पदाचे नाव वरिष्ठ लिपिक, शैक्षणिक अर्हता कोणत्याही शाखेतून पदवी, पदसंख्या एक जागा, पदाचे स्वरूप पूर्ण वेळ. इन्फॉर्मेशन, सूचना. तरी पात्रताधारक उमेदवारांनी दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ठीक अकरा वाजता मौजे वाळूज, महाराष्ट्र कॉलेज रोड, शिवराई परिसर, वाळूज, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या विद्यालयाच्या पत्त्यावर शैक्षणिक मूळ प्रमाणपत्रासह स्वखर्चाने मुलाखतीस हजर राहावे. उमेदवारांना सूचना आहे, उमेदवारांनी मुलाखतीला दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ठीक सकाळी अकरा वाजता पोहोचायचं आहे दिलेल्या शाळेच्या पत्त्यावर, विद्यालयाच्या पत्त्यावर, सोबत शैक्षणिक मूळ प्रमाणपत्रासह स्वखर्चाने मुलाखतीस हजर राहायचे आहे. अध्यक्ष श्री सुनील लक्ष्मणराव वाकेकर, मोबाईल नंबर आहे nine eight eight one nine double seven nine double three. सचिव श्रीमती जयश्री रामराव बनकर, मानव विकास व पुनर्निर्माण संशोधन संस्था, औरंगाबाद. कार्यालय संपर्क, कार्यालय संपर्कासाठी मोबाईल नंबर दिला आहे phone number seven zero two eight one two five zero double nine जाहिरात क्रमांक दोन कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन लिमिटेड ॲड्रेस दिला आहे one four five eight oblique B G N chambers Kolekar Tikati Mangalwar Peth Kolhapur four one six zero one two phone number email address दिला आहे पाहिजेत रुपये एकशे दहा कोटीपेक्षा अधिक व्यवसाय असलेल्या व कोल्हापूर जिल्हा व सांगली जिल्ह्यातील शिराळा व वाळवा कार्यक्षेत्र असलेल्या दी कोडोली अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड कोडोली या प्रथितयश सहकारी बँकेस खालील पदासाठी पात्र उमेदवारांची निवड करावयाची आहे तर पहा दी कोडोली अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड कोडोली या प्रथितयश सहकारी बँकेस खाली दिलेल्या पदासाठी पात्र उमेदवारांची निवड करावयाची आहे किंवा खाली दिलेल्या रिक्त जागांची निवड करण्यात येत आहे रिक्त पदांचा तपशील या रकान्यात दिला आहे अनुक्रमांक पदनाम पदांची संख्या शैक्षणिक अर्हता अनुभव ज्ञात भाषा वयोमर्यादा अनुक्रमांक एक पदनाम पदाचे नाव कनिष्ठ लिपिक ज्युनियर क्लर्क पदांची संख्या एकूण दहा जागा किंवा एकूण दहा रिक्त पदे शैक्षणिक अर्हता आवश्यक एक कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी म्हणजेच या ठिकाणी विद्यापीठाची पदवी आवश्यक आहे दोन M S C I T oblique equivalent certification course प्राधान्य एक पदवीधर पदवी oblique J A double B oblique C A double B oblique G D C and A उत्तीर्ण तसेच शासन मान्यताप्राप्त इतर संस्थेची I C M ड oblique double B F oblique V A M N I C O M इत्यादी बँकिंग ऑब्लिक सहकार ऑब्लिक कायदेविषयक पदविका अनुभव बँका ऑब्लिक पतसंस्था किंवा इतर वित्तीय संस्थांमधील कामकाजाचा अनुभव असल्यास प्राधान्य ज्ञात भाषा माहिती असलेल्या भाषा मराठी हिंदी इंग्रजी वयोमर्यादा किमान बावीस ते कमाल पस्तीस वर्ष तर पहा वयोमर्यादा आहे कमीत कमी बावीस वर्ष आणि जास्तीत जास्त पस्तीस वर्ष इन्फॉर्मेशन सूचना पात्र उमेदवारांनी लेखी परीक्षेसाठी अर्ज दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस इत्यादी रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन लिमिटेड कोल्हापूर यांच्या अधिकृत संकेतस्थळ हे संकेतस्थळ दिलं आहे वर जाऊन ऑनलाईन अर्ज करावयाचा आहे तर पहा लेखी परीक्षेसाठी उमेदवारांनी दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत रोजी सक सायंकाळी पाच वाजेपर्यंत कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन लिमिटेड कोल्हापूर यांच्या अधिकृत संकेतस्थळ किंवा या संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज करावयाचा आहे पात्रता व अन्य माहिती संकेतस्थळावर दिली आहे या परीक्षेचे परीक्षा शुल्क रुपये सातशे आठ रुपये जी एस टीसह विना परतीची आहे. दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस. मुख्य कार्यकारी अधिकारी. जाहिरात क्रमांक तीन, उपवनसंरक्षक, गडचिरोली वन विभाग, गडचिरोली यांचे कार्यालय आणि हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. थेट मुलाखत. उपवनसंरक्षक, गडचिरोली वनविभाग, गडचिरोली वनविभागात निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी तत्वावर ठोक वेतनावर बायोलॉजिस्ट एक पद भरतीकरिता इच्छुक व पात्र उमेदवारांनी स्वतःचा बायोडाटा, मूळ प्रमाणपत्र तसेच शासकीय ऑब्लिक अर्धशासकीय विभागात ऑब्लिक अशासकीय संस्थेत संबंधित कामाबाबत अनुभव असल्यास तसे प्रमाणपत्रांसह स्वखर्चाने दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीसला सकाळी साडेबारा वाजेपर्यंत थेट मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. तर महत्त्वाची सूचना आहे उमेदवारांसाठी. गडचिर उपवनसंरक्षक, गडचिरोली वन विभाग, गडचिरोली वन विभागात निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी भरती होत आहे. कंत्राटी तत्वावर ठोक वेतनावर भरती होत आहे. बायोलॉजिस्ट पदाचे नाव आहे बायोलॉजिस्ट आणि एक जागा आहे, एक रिक्त पद. या भरतीकरता सॉरी या भरतीकरता इच्छुक व पात्र उमेदवारांनी स्वतःचा बायोडाटा तसेच मूळ प्रमाणपत्र तसेच शासकीय किंवा अर्धशासकीय विभागात किंवा अशासकीय संस्थेत संबंधित कामाचा म्हणजेच बायोलॉजिस्ट या कामाचा कामाबाबत अनुभव असल्यास तसे प्रमाणपत्रांसह स्वखर्चाने दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीसला सकाळी बारा वाजून तीस मिनिटांनी म्हणजे साडेबारा वाजेपर्यंत थेट मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, पदसंख्या, शैक्षणिक अर्हता व अनुभव, एकत्रित ठोक वेतन. अनुक्रमांक एक, पदाचे नाव, कंत्राटी तत्वावर जागा भरण्यात येत आहे. बायोलॉजिस्ट पदाचे नाव बायोलॉजिस्ट, पदसंख्या एक जागा, एक रिक्त जागा, शैक्षणिक अर्हता व अनुभव B V S C oblique B S C in zoology, bachelor of veterinary science किंवा bachelor of science in zoology, B S C in zoology, B S सीला झुलॉजी सब्जेक्ट असायला पाहिजे. बी एस सी इन झुलॉजी विषयात पदवी. एकत्रित ठोक वेतन रुपये तीस हजार रुपये प्रति महिना. फार चांगले वेतन या ठिकाणी दिल्या जात आहे. तीस हजार रुपये प्रति महिना एकत्रित ठोक वेतन या ठिकाणी मिळणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना टीप एक, उमेदवार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. महत्त्वाची सूचना आहे, दुसऱ्या स्टेटचा उमेदवार चालणार नाही. उमेदवार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. दोन, उमेदवार दिनांक एक एक दोन हजार पंचवीसला चाळीस वर्षापेक्षा जास्त नसावे. तर पहा, उमेदवाराचे वय एक एक दोन हजार पंचवीस रोजी चाळीस वर्षापेक्षा जास्त नसावे. मागासवर्गीय.
करिता वयोमर्यादा पाच वर्ष शिथिल राहील शिथिल राहील. मागासवर्गीय उमेदवारांकरिता वयोमर्यादेमध्ये पाच वर्ष शिथिलता देण्यात येईल किंवा शिथिल राहील. तीन, विहित अर्हतेचे पुरेसे उमेदवार उपलब्ध न झाल्यास अटी शिथिलक्षम राहील. महत्त्वाची सूचना आहे, विहित अर्हतेचे पुरेसे उमेदवार उपलब्ध न झाल्यास अटी शिथिलक्षम राहील. चार, पद भरतीचे सर्व अधिकार उपवनसंरक्षक, गडचिरोली वनविभाग, गडचिरोली यांना राहील. महत्त्वाची सूचना आहे, पदभरतीचे सर्व अधिकार उपवनसंरक्षक, गडचिरोली वनविभाग, गडचिरोली यांना राहील. मिलिश दत्त शर्मा, उपवनसंरक्षक, गडचिरोली वनविभाग, गडचिरोली. क्रमांक चार, माणगाव तालुका Education Societies English Medium School, Goregaon, Raigad, C B S E board pattern. तर पहा मित्रांनो, C B S E board पॅटर्नची शाळा आहे. English medium school, address Goregaon, Raigad. Required C B S E experience and qualified teaching staff. पाहिजेत सी बी एस ई अनुभवी आणि गुणवत्ताधारक टीचिंग स्टाफ या ठिकाणी पाहिजे आहे किंवा भरती करण्यात येत आहे. पहिली जागा आहे T G T, trained graduate teacher, या शिक्षकासाठी आहे. विषय आहे science, S S T, social studies, maths, English. त्यानंतरचा विभाग आहे P R T, primary teacher, विषय आहे इंग्लिश, मॅथ्स, सायन्स, मराठी. त्यानंतरचा विभाग आहे P T I and music teacher, त्यामध्ये मेल ऑब्लिक फिमेल, पुरुष किंवा महिला चालेल. त्यानंतरची पोस्ट आहे क्लर्क. शैक्षणिक पात्रता आहे B Com, computer knowledge, school work experience, fluency in English is must, walk in interview with biodata and educational educational document किंवा एज्युकेशन डॉक्युमेंट. तर पहा, क्लर्कसाठी शैक्षणिक पात्रता आहे बी कॉम, कम्प्युटरचे ज्ञान असायला पाहिजे. त्याचबरोबर स्कूल वर्क एक्सपिरियन्स, शाळेचा अनुभव पाहिजे आहे. Fluency in English is must, इंग्रजीवर प्रभुत्व असायला पाहिजे आणि मुलाखतीला बायोडाटासहित, शैक्षणिक कागदपत्रासहित मुलाखतीला हजर राहायचे आहे. डेट अँड टाईम, मुलाखतीची तारीख आणि वेळ पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता. प्लेस आहे मुलाखतीचे ठिकाण N M Joshi Vidyabhavan, at post Goregaon, taluka Mangaon, district Raigad. Contact number आहे zero two one four zero dash two five zero two four eight, president, secretary, chairman.